बावीस तेवीसची पोलीस भरती मागच्या वर्षी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये त्याची घोषणा झाली, गृह मंत्रालयाने त्याची घोषणा केली, त्यानुसार प्रोसिजर चालू झाली. साधारणपणे पाच वेगवेगळ्या गटामध्ये पोलीस भरती होते. जिल्हा पोलीस म्हणजे ज्याला पोलीस शिपाई म्हणतात, वाहन चालक, त्यासोबत एस आर पी एफ म्हणजे जे आपलं राज्य राखीव पोलीस दल असतं ते, आणि कारागृह, अशा चार पाच गटामध्ये ही पोलीस भरती होत असते. त्यासोबत एक बँड्समन म्हणून एक पद असतं, ते तुलनेत जास्त त्याच्या जाहिराती येत नाहीत किंवा त्याच्या जागा खूप कमी असतात. मागच्या वर्षी सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची पोलीस भरतीची घोषणा झाली होती. त्यामध्ये जवळपास शंभर ठिकाणी जाहिरात आल्या होत्या. सर्व पदांच्या जाहिराती या आल्या, त्यांची मैदानी चाचणी झाली, त्यांची लेखी परीक्षा झाली, त्या विद्यार्थ्यांचं जॉईनिंग सुद्धा झालं, परंतु फक्त पुणे पोलीस कारागृह जे आहे त्यांचं बाकी आहे. म्हणजे एकाच दिवशी पुणे शहर पोलीस, पुणे ग्रामीण पोलीस आणि पुणे कारागृह यांची जाहिरात आली एक मार्च दोन हजार चोवीस रोजी. बाकी सगळ्यांची प्रोसेस झाली, जुलैमध्येच झाली, ते पण त्यांचं निकाल लागले, जॉईनिंग झाली, विद्यार्थ्यांना ट्रेनिंगला सुद्धा पाठवलं, परंतु पुणे पोलीस कारागृह जे आहे, कारागृह पोलीस यांचं मात्र अजूनही मैदानी चाचणी नाही, त्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट नाही, त्यांना कुठलीही अपडेट सुद्धा दिलेली नाही. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी इथं अर्ज भरलाय, अर्ज भरणारे विद्यार्थी जवळपास एक लाख दहा हजार आहेत असा त्यांचा आकडा आहे, तो पण सप्टेंबरचा. आणि आता जे चलन नंबर विद्यार्थ्याचं दाखवतंय शेवटचं ते एक लाख तीस हजार आहे, म्हणजे कदाचित मुदत वाढवून दिल्यामुळं ते विद्यार्थ्यांचे फॉर्म जास्त आले असतील. परंतु फक्त एवढीच पोलीस भरती अशी आहे की फॉर्म भरून साडेदहा महिने झालेत, बाकी सगळ्यांची प्रोसेस संपून सहा महिने आठ महिने झालेत, यांची मात्र अजून कोणतीही प्रोसेस झालेली नाही. त्यामुळं विद्यार्थी कुठेतरी चिंतेत आहेत, कारण सतत यांना मैदानी चाचणी करावी लागते, सकाळी दोन तास, संध्याकाळी एक दोन तास, आणि अभ्यास पण करावा लागतो. आणि ह्या विद्यार्थ्यांना जर काहीच कळत नसेल, आणि त्याचवेळी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की नवीन पोलीस भरती काढायची, मेगा भरतीमध्ये साडेसात हजार पदांची घोषणा केली आहे. दोन तीन दिवसापूर्वी राज्य गृहमंत्री पुण्यात आले होते, त्यांनी सांगितलं की पुण्यामध्ये आपल्याला आठशे पन्नास पोलीस पदांची भरती करायची आहे. आणि अशा वेळेस दोन हजार बावीस तेवीसची भरती बाकी असताना, म्हणजे एकच बाकी आहे, ती का बाकी आहे त्याचं काही त्यांनी स्पष्टीकरण अजून दिलं नाही, वेबसाईटला नाही किंवा कुठं प्रेसला पण नाही. आणि या विद्यार्थ्यांना असं झालं की आता पुढची पण तयारी करायची आणि मागची पण करायची. मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत, जवळपास एक लाख दहा हजार असा त्यांचा आकडा आहे. एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थी असून सुद्धा त्यांचा कुठेही विचार केला जात नाही किंवा त्या विद्यार्थी कुठेतरी संभ्रमात आहेत की काय केलं पाहिजे आपण, या अवस्थेत ते आहेत. आणि त्या संदर्भानं तुमच्या माध्यमातून जर काही आपल्याला पाऊल उचलता आलं किंवा ही प्रक्रिया पटकन झाली तर त्या विद्यार्थ्यांचं कुठेतरी जे संभ्रमावस्था झाली ती कमी होईल, प्रशासन कुठेतरी जागा होईल आणि त्या विद्यार्थ्यांना रिलीफ मिळेल. ह्याच्यात बाकीचं आम्हा आमचं काही रोल नाही किंवा आम्हाला काही बोलायचं नाही, पण ह्या विद्यार्थ्यांना रिलीफ मिळण्यासाठी त्यांना मागची भरती संपून पुढच्या भरतीच्या तयारीसाठी वेळ मिळेल, जेणेकरून त्या एवढ्या लाखभर विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, एवढीच आमची मागणी आहे. आणि तुमच्या माध्यमातून ती शासनापर्यंत प्रशासनापर्यंत पोहोचावी एवढी इच्छा आहे.
संबंधित खाते लोकांशी तुमचं काही बोलणं झालं?
हा सर, ज्या आपल्या पी डी एफमध्ये तुमच्याकडे जे पेपर आहे त्याच्यामध्ये जो नंबर आहे तिथं कॉन्टॅक्ट होत नाही. जर गुगलला टाकलं तर त्यांचा संपर्क क्रमांकच नाही. तरी आम्ही जस्ट डायलून घेतले तर तो येरवडा कारागृहाला लागतो. त्यांना जर विचारलं ते म्हणतात वरिष्ठांशी आमचा काही संबंध नाही, येरवडा कारागृह एक पोलीस स्टेशन सारखं आहे. आता आमच्याकडे त्यांच्याशी बोलण्याचं पण हे आहे. विद्यार्थ्यांची तीच अवस्था आहे. आम्हाला तरी थोडंफार माहिती, विद्यार्थ्यांना काहीच माहीत नाही. आणि विद्यार्थी पोलीस प्रशासन म्हणलं की थोडंसं घाबरतात, भलेही ते पोलीस भरती करत असतील पण ते विचारायला सुद्धा तयार नसतात. अशा वेळेस त्या विद्यार्थ्यांचं लॉस होतोय. एवढे दिवस झालेत, कारण मैदानी चाचणीमध्ये दररोज एवढं पळणं त्यांना शारीरिक कष्टाचं काम आहे किंवा अभ्यास आहे, आणि पुढची पण भरती आली म्हणजे त्यांची संभ्रमावस्था झाली की आता मागचं करू की पुढचं, कारण पुढची पण येणार आहे. ती घोषणा आता तुमच्या समोर दोन तीन दिवसापूर्वी झाली.
सर, अजून याच्यामध्ये एक मुद्दा आहे की ही एक लाख जणांचं मैदानी चाचणी याच्यासाठी लागणारा कालावधी साधारणतः अडीच महिन्यापेक्षा जास्त आहे आणि आता सध्या महिना चालू आहे जानेवारी, म्हणजे जानेवारी मिड आहे, म्हणजे मागच्या काही दिवसामध्ये बऱ्यापैकी भरतीमध्ये जे मैदानी चाचणीसाठी बोलवतात त्यामध्ये धावताना जास्त उन्हामुळे मृत्यू झालेल्या बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. मग तुम्ही जर आता भरती या महिन्यामध्ये जर ही मैदानी प्रक्रिया सुरू केली नाही आणि एप्रिल मे मध्ये जर घेऊन जाणार असाल तर मग ते सुद्धा मोठी अडचण आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की नवीन भरती ज्यावेळेस येणार आहे त्यावेळेस जुन्या मुलांना संभ्रम असतो की मी इथं सिलेक्ट होणार आहे का नाही, इकडे जर मी सिलेक्ट होणार आहे का नाही हेच माहित नाही तर नवीन भरतीसाठी तयारी कशी करू, हा सुद्धा महत्वाची अडचण त्यांच्या समोर होते. आणि या एक वर्षाचा कालावधी म्हणजे खूप जास्त होतो. सगळे मुलं ग्रामीण भागातले गरीब कुटुंबातले असतात आणि दररोज मैदानीला धावणं, सराव करणं आणि पुन्हा नवीन भरती आली की मागचं काय झालं याची काहीच त्यांना खबर नाहीये आणि पुढे नवीन जाहिरात याच्यामुळे त्यांच्यावर मेंटली प्रेशर येत आहे आणि कुठेतरी या प्रक्रियेतून बाहेर पडायचा विचार अनेक विद्यार्थी करतायत की नको आता लोहमार्गाचं ग्राउंड राहिले, ती भरतीची तयारी करणंच नको, अशा प्रकारे कारागृहाची. त्यामुळे याच्यातले बरेच मुलं बाहेर पडण्याच्या तयारीमध्ये सुद्धा आहेत, ती सुद्धा अडचण आहे. म्हणजे उन्हाळा आणि बाहेर पडणारी मुलं याच्यामुळे त्यांचं होणारं नुकसान, या दोन महत्वाच्या अडचणी समोर आहेत.
जवळपास सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची टोटल भरती होती. त्यामध्ये जी सोळा हजार नऊशे पदांची भरती झालेली आहे ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यांची लेखी परीक्षा सुद्धा झाली आहे, निकाल लागले, जॉईनिंग झाली आहे. फक्त एवढेच पाचशे तेरा ज्या जागा आहेत पाचशे तेरा जागांचाच प्रश्न निर्माण झालाय आणि ती तुमच्या माध्यमातून मांडावं अशी आमची अपेक्षा आहे की जेणेकरून प्रशासन जागं होईल आणि त्या लाखभर विद्यार्थ्यांना रिलीफ मिळेल.
आता परवा दिवशी सतरा जानेवारी रोजी आपले जे गृहमंत्री आहेत त्यांनी पुण्यासाठी खास करून आठशे पन्नास पदांची घोषणा केली होती. दुसरं म्हणजे निवडणूक झाल्यानंतर स्वतः जे सरकार आहे त्यांनी एकूण साडेसात हजार जागांची भरतीची घोषणा केली. मुळात पुणे कारागृहाची भरती जी आहे ती अजून प्रक्रिया सुरू झाली नाही, त्याला दहा महिने उलटून गेले. म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी घोषणा केली होती, परीक्षा प्रक्रिया अजून सुरू झाली नाही, मग पुढच्या कशा प्रकारे ते घेऊ शकतात? म्हणजे नाही का की मागच्या अजून प्रक्रिया त्यांनी पूर्ण केलेल्या नाहीयेत. मग विद्यार्थ्यांना संभ्रम असा आहे की आम्ही पुणे कारागृहाची तयारी करायची की पुढच्या आगामी ज्या परीक्षा त्यांनी घोषणा केलेल्या आहेत त्याची तयारी करायची, तर त्या संभ्रमात आहेत. जिल्हा निवड समितीनुसार जे होत असतात, म्हणजे जिल्हाद्वारे जे होत असतात, तर त्यांना खास करून पुण्याचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा असतो. या ठिकाणी साडेसात हजार जागा आहेत, याचा अर्थ अख्ख्या महाराष्ट्रभराचा त्यांना अभ्यास करायचा करावा लागेल, त्यासाठी ते संभ्रमात आहेत.